Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर चला मग सुरू करूया आपण आपला आजचा पुढचा दिवस. पहिला शब्द C A M P U S campus म्हणजे शाळेचा परिसर. दुसरा शब्द C L A double S R double O M classroom म्हणजे वर्ग खोली. तिसरा शब्द L E double S O N lesson म्हणजे धडा. चौथा शब्द B L A C K B O A R D black board म्हणजे फळा. पाचवा शब्द एस टी स्टाफ रूम म्हणजे शिक्षकांची खोली.
सहावा शब्द जी ए टी ई गेट म्हणजे प्रवेश द्वार. सातवा शब्द B U I L D I N G building म्हणजे इमारत. आठवा शब्द L I B R A R Y library म्हणजे ग्रंथालय. S T E P step म्हणजे पायरी. दहावा शब्द C H A L K chalk म्हणजे खडू.
कॉंग्रॅच्युलेशन्स. अशा प्रकारे आज पण आपण नवीन दहा शब्द समजून आणि शिकून घेतलेलो आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.